बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात परतवाडा येथे बंद पुकारण्यात आले होते. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी भव्य मोर्चा काढत उपविभागीय अधिकारी कार्यालय अचलपूर येथे बांगलादेशच्या विरोधात घोषणा देऊन या घटनेचा निषेध केलाय. यावेळी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परतवाडा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे एक विशाल मोर्चा इथे आलेला आहे. बांगलादेशमध्ये जे हिंदुत्व हिंदूवादी आणि हिंदुत्व समाजावर जो अत्याचार झालेला आहे याच्या विरोधामध्ये इथे निवेदन देण्यासाठी हजर झालेले आहे. एकूणच जाणून घेऊया अ, यांच्या काय मागण्या आहेत आणि काय यांच्या प्रतिक्रिया आहेत.
मागच्या हप्त्यात बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं हिंदूंची सरसा कत्तल झाली आणि हिंदूंची घरं जाळण्यात आली, त्यावेळी वास्तविक पाहता एकाही हिंदूचं तिथं कोणताही दोष नव्हता. तिथं तख्तापलट झाला आणि दुसऱ्या पक्षाची सरकार तिथं स्थापन झाली. परंतु तेथील जे कट्टरपंथी लोक आहेत त्यांनी हिंदूंना टार्गेट करून जवळपास चारशे हिंदूंची घरं एका दिवसात जाळण्यात आली. अनेक हिंदूंवर अत्याचार करण्यात आले, महिलांवर अत्याचार करण्यात आले. आज भारतातील हिंदूंना जागृत होण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे सरकारला माझं एक विनंती आहे आजच्या विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या निवेदनाच्या माध्यमातून की भारताने एक ठोस भूमिका घेऊन भारताच्या सरकारने ज्या पद्धतीनं इस्रायल आपल्या देशातील कुठेही नागरिक असो किंवा तो यहुदी असला, जर त्याच्यावर त्या देशात अन्याय झाला तर तो अन्याय हा इस्रायलवर धरला जातो. अशा धर्तीवरचे कायदे भारतात तयार करून भारताचा जो हिंदू नागरिक कोण्याही देशात राहत असेल आणि त्यावर तिथं अत्याचार होत असेल तर भारताने सुद्धा त्या पद्धतीनं सैनिकी कारवाई करणं अनिवार्य आहे. आज बांगलादेशवर सैनिकी कारवाई करणं अनिवार्य आहे, कारण आज आपल्या ज्या बॉर्डर आहे बांगलादेश भारताची त्यावर करोडो हिंदू तिथे भा भारतात यायला तयार आहेत, परंतु त्यांना येऊ देण्यात येत नाही. अशा परिस्थितीत आज हिंदूंना, इच्छा भारतातल्या हिंदूंना जागृत होणं आवश्यक आहे. सरकारने जे इथं जे बाहेरचे जे रोहिंगे आहेत, बांगलादेशी आहेत, यांना बाहेर काढावं आणि तिथले जे पीडित हिंदू आहेत त्यांना या देशात आणावं. मित्रो, आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की ज्या बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य झाला बांगलादेश त्यावेळी चाळीस टक्के हिंदू होते, आज आठ टक्के आहे. ज्या पाकिस्तानमध्ये वीस टक्के हिंदू पाकिस्तान ज्यावेळी पाकिस्तान स्वतंत्र झाला त्यावेळी होते, आज एक टक्का आहे. ही परिस्थिती भारतावर येऊ शकते. मी इथल्या सेक्युलर हिंदूंना आजच्या या निवेदनातून एक आ म्हणजे आव्हान करतो की आजही जर सुधारले नाही तर बांगलादेशपेक्षाही बिकट परिस्थिती या भारताची होईल. धन्यवाद. जय श्रीराम.
काय म्हणणार?
गेल्या आठ दहा दिवसापूर्वी बांगलादेशात त्यांच्या अंतर्गत प्रश्नांवरून तिथल्या पंतप्रधानाला ती गादी सोडावी लागली आणि आता दुसरं सरकार स्थापन झालं. खरं म्हणजे जी घटना बांगलादेशात घडली, तख्तापलट झालं, त्यात तिथे राहणाऱ्या हिंदूंचा कुठलाही दोष नव्हता. पण तरीही त्या परिस्थितीत हिंदूंना टार्गेट करून मंदिरं जाळणे, त्यांची घरं जाळणे, त्यांचं शोषण करणे, ह्या सगळ्या घटना बांगलादेशामध्ये घडत आहेत. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी आम्ही निवेदनसुद्धा तहसीलदारांना दिलेलं आहे, परंतु तरी त्या घटना थांबत नाही आहेत. म्हणून आमची आजच्या या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून निघालेल्या या मोर्चाच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की आम्ही वसुधैव कुटुंबकम म्हणजे सगळ्या जगाला आम्ही परिवार मानतो, पण आमच्याच परिवारातले हिंदू जर असे प्रताडित केल्या जात असतील, त्यांचं शोषण होत असेल, त्यांची घरं जाळल्या जात असतील, तिथल्या त्या देशांमध्ये हिंदूंची मंदिरं तोडल्या जात असतील, तर यावर सैनिकी कारवाई झाली पाहिजे आणि या संदर्भातले कठोर कायदे भारतात झाले पाहिजे, जेणेकरून या देशातलाच नव्हे तर कुठल्याही देशातला हिंदू जर कुठे त्रासात असेल, त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असतील, तर त्याच्या संदर्भात ठोस भूमिका केंद्र सरकारने घेतली पाहिजे.
आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर जे काही अत्याचार झाले, त्यांची प्रतिष्ठानं जाळल्या गेली, त्यांची घरं जाळल्या गेली, एवढंच नाही तर धार्मिक स्थळंसुद्धा जाळल्या गेली. आरक्षणाचं नाव आव आणून सरकारवर दबाव टाकून आरक्षणाचा मुद्दा त्यांनी समोर केला आणि जमाते इस्लाम या कट्टरपंथी इस्लाम संघटनेने पूर्ण हिंदूंना वेठीस धरून सरकार तिथलं पालथं केलं. तिथली पंतप्रधान या दे त्या देशातून निघून गेली, पण तिथला हिंदू अल्पसंख्याक हा त्यांनी टार्गेट केला. प्रत्येक हिंदूंच्या घरावर त्यांनी वेचून निवडक हिंदूंना पकडून त्यांच्या हत्या केल्यात. अशा प्रकारे त्या बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार झालेत त्यांच्या विरोधात आम्ही सरकारला आमची चिंता, आमच्या व्यथित भावना समजून देण्यासाठी, आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत आम्ही आज हे निवेदन देण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत. त्या अनुषंगानं आम्हाला एक परतवाडा आणि अचलपूर नगरामध्ये सेक्युलर हिंदू जो हिंदू आहे, आम्हाला सकल हिंदू या नावाने आम्ही या मोर्चा काढायला पाहिजे होता, बजरंग दलच्या नावाने काढायला नव्हता पाहिजे. संघटने एका संघटनेचं नाव देऊ नका. हे जे सेक्युलर विचाराचे जे हिंदू आहेत हे या देशाला घातक आहे. मित्र हो, जराम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये पंच्याहत्तर सकल हिंदूंनी संघर्ष केला, पंच्याहत्तर वेळा आपल्याला अपयश मिळालं. पण जेव्हा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या बॅनरवर ते आंदोलन हाती घेण्यात आलं तर आपण साडेचारशे वर्षाचा देशाला लागलेला धब्बा या विश्व हिंदू परिषदेच्या संघटनेच्या माध्यमातून आपण तो मुक्त केला. मित्रो, आज भव्य मंदिर जे अयोध्येला निर्माण केलेलं आहे रामाचं, ते आपल्या संघटनेच्या भरोश्यावर केलेलं आहे. म्हणून हे आपलं जे बॅनर आहे, जे संघटनेचं नाव आहे, याच्यामध्ये शक्ती आहे, ताकद आहे. सकल हिंदू हा सेक्युलर हा हिंदू आहे, आपल्याला बा आपल्याला नको आहे. आज जे आपल्या या मोर्चामध्ये आपल्या निवेदन देताना जे हिंदू आपले हजर आहेत त्या हिंदूवर मला गर्व आहे. मला खूप मोठे लोक पाहिजे नाही, खूप संख्येनं आपल्याला पाहिजे नाहीत, आपल्याला खरे कट्टर हिंदू पाहिजे आहेत. या देशाला तारणारे जे आहेत ते फक्त कट्टर हिंदू आहेत. मित्र हो, आज तुम्हाला माहिती आहे आपल्या या देशामध्ये तीस टक्के मुसलमान आहेत, सत्तर टक्के हिंदू आहेत, सत्तरपैकी पंच्याहत्तर सत सत्तरपैकी पस्तीस टक्के सेक्युलर हिंदू आहे. आज तीस आणि पस्तीस
आज तीस टक्के मुसलमान ह्या पस्तीस टक्के सेक्युलर हिंदूंच्या भरोशा उड्या मारतायत, त्यांना अभय मिळत आहेत. प्रशासनाला इथं कोणतीही मदत केल्या जात नाही. कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम ते करतात आणि माझे पस्तीस टक्के राहिलेले कट्टर हिंदू फक्त बघ्याची भूमिका घेतात. आज आम्ही आणि एक तास आम्हाला फक्त बंदचा आवाहन करून आम्हाला सपोर्ट द्या, आमच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. मित्र हो, त्यांना प्रतिष्ठान महत्वाची, हा विषय त्यांना महत्वाचा नव्हता. उद्या जर अशाच प्रकारे जर प्रकार झाला फक्त त्यांना विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल याच्याशिवाय आठवण होणार नाही. आज लव जिहादचा मुद्दा असला तर बजरंग दल आठवते, गोहत्या बंदीचा मुद्दा असला बजरंग दल आठवते, हिंदुत्वाचा कोणताही मुद्दा असला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आठवते. मित्र हो, आज बांगलादेशच्या अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार होत आहेत. सर्व हिंदू एकत्र यायला पाहिजे होता, पण तसा प्रकार झाला नाही. तरी मला एक संदेश द्यायचा आहे, आता ही चूक भविष्यात करू नका. हिंदूंनी जागृत व्हा. सेक्युलर हिंदूंनी तरी प्रथमतः आपण हिंदू आहो असा भास असू द्या. आपण या देशामध्ये आपल्याला देश सुरक्षित करायचा आहे. मित्र हो, एवढंच मी आव्हान करतो आहे. आणि या एडीओ साहेब.
निवेदन द्यायला इथं हजर झालेले आहे. काय काय आपल्या मागण्या आहेत?
काही दिवसापूर्वी जे बांगलादेशामध्ये जे जो दंगा झालेला आहे, खरोखर मी त्या दंग्याचा निषेध करते. आणि ज्या आज जी परिस्थिती हिंदू लोकांवर आहे त्यांची परिस्थिती जे बघता आज ज्या माझ्या सर्व महिलांवर जे अत्याचार होत आहे, हिंदू लोकांवर अत्याचार होत आहे आणि जे धार्मिक स्थळं फोडण्यात आली आहे, जाळण्यात आली आहे, त्याबद्दल खरोखर एक दुःख व्यक्त करावं असं वाटतं आहे. पण आज खरोखर त्या मुसलमानांचा एक निषेध करावा असं वाटतं. जय हिंद.
कार्यालय येथे हिंदू समाजाचा मोर्चा हा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदच्या नावाने इथे आलेला आहे आणि बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार होत आहे, ह्या अत्याचाराच्या घटना थांबल्या पाहिजेत. ज्या प्रकारे हिंदूंचे घरं जाळले जात आहेत, हिंदूंचे घरांमध्ये बलात्काराचे प्रकरण होत आहेत, हेच नव्हे तर त्यांचे घरं लुटण्याचा प्रयत्न सुद्धा होत आहे. या याच्यावर केंद्र सरकारने तात्काळ पाऊल उचलावे ही विनंती करण्यात आली आहे. मी कॅमेरा पर्सन मोनीसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.